27 ऑगस्ट 2024 रोजी येऊ घातलेल्या दहीहंडीला अपघाताचं गालबोट लागू नये यासाठी सतर्क राहण्याचं आवाहन राज्य सरकारने राज्यातील सर्व गोविंदा पथकांना केलंय. मात्र दुर्दैवाने अशी एखादी घटना घडली तर त्यावेळी तातडीने मदत देण्यात यावी यासाठी सुद्धा महाराष्ट्र राज्य सरकारने काही उपाययोजना आखल्याचं समजतंय. दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या आक्षेपानंतर सुद्धा महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या माध्यमातून मुंबईसह महाराष्ट्रातील विविध गोविंद पथकातील गोविंदांचं विमा संरक्षण काढण्याची जबाबदारी मोहीम वेगाने सुरू झाली आहे. 24 ऑगस्टपर्यंत राज्यातील गोविंदा पथकांना यासाठी अर्ज करता येणार आहे. 14 ऑगस्ट ते 28 ऑगस्टच्या सकाळी 6 वाजेपर्यंतचं विमा संरक्षण या गोविंदांना मिळणार आहे. विमा संरक्षणाचं स्वरूप काय असणार आणि याभोवतीचा वाद काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. सध्या सर्वत्र दहीहंडी सणाच्या निमित्ताने मानवी मनोरे रचण्याचा सराव सुरू झालाय. मात्र या सरावादरम्यान किंवा दहीहंडीच्या दिवशी दुर्दैवाने एखादा अपघात झाला आणि यामध्ये एखाद्या गोविंदाचा जर मृत्यू झाला किंवा त्याला गंभीर स्वरूपातली दुखापत झाली, जखम झाली तर त्याच्या कुटुंबाला पुढे प्रचंड मोठ्या आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतं. हेच टाळण्यासाठी 2023 प्रमाणे 2024 मध्ये सुद्धा राज्यातील विविध गोविंदा पथकातील तब्बल 75,000 गोविंदांना राज्य सरकारद्वारे मोफत विमा संरक्षण पुरवण्यात येणार आहे असा निर्णय घेण्यात आलाय. याबाबतचा जो शासन निर्णय होता तो 25 जुलै 2024 रोजी जारी करण्यात आला होता. गोविंदांपर्यंत या विमा संरक्षणाची माहिती पोहोचवण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनवर सोपवण्यात आली. मात्र दुसरीकडे या असोसिएशनवरच दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य या अन्य संस्थेने आक्षेप घेतलाय. नेमका हा आक्षेप काय आणि वाद काय हे आपण आता जाणून घेऊया. दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संस्थेने महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन या संस्थेवर असा आरोप केला होता की ही जी संस्था आहे याची धर्मादाय आयुक्तांकडे जेव्हा नोंदणी झाली ती चुकीच्या माहितीच्या आधारे झाली, त्यामुळे ही शासनाची आणि राज्यातील गोविंदा पथकांची दिशाभूल आहे, या संस्थेची नोंदणी सुद्धा रद्द करण्यात यावी अशी मागणी दहीहंडी असोसिएशन महाराष्ट्र राज्य या संस्थेने घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली होती. मात्र हा आक्षेप होत असताना, बंदीची मागणी सुद्धा होत असताना महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनवरती राज्यातील गोविंदा पथकातील 75,000 गोविंदांचा विमा संरक्षण पुरवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर आता आपण या विमा संरक्षणाचं स्वरूप जाणून घेऊयात. आपण जर इच्छुक असाल तर 24 ऑगस्ट पर्यंत आपण अर्ज करू शकणार आहात. 14 ऑगस्ट ते 28 ऑगस्टच्या सकाळी 6 वाजेपर्यंत गोविंदा पथकांना हे विमा संरक्षण पुरवण्यात येणार आहे. इच्छुक पथकांनी आपल्या मंडळाचं विनंतीपत्र, अर्ज, आपल्या पथकातील सदस्यांचं नाव, वय व मोबाईल क्रमांक खाली दिसत असलेल्या मेल IDवरती स्कॅन करून पाठवायचा आहे. इथे एक गोष्ट आपण आवर्जून लक्षात घ्या की पथकातील 14 वर्षांखालील कुठल्याही मुलांना या विमा संरक्षणामध्ये गृहीत धरलं जाणार नाही. ही माहिती अगोदरच महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनने स्पष्ट केली आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, पालघर, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ यासह राज्यातील विविध भागांमधील गोविंदा पथकांना या विमा संरक्षणाचा लाभ घेता येणार आहे. आपल्याला जर याविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा काही शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये आपले प्रश्न विचारू शकता किंवा आपल्याला प्रत्यक्ष जर माहिती हवी असेल तर आपण महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे अध्यक्ष श्रीकृष्ण पडेलकर यांच्याशी सुद्धा संपर्क साधू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट क्रमांक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे राज्यातील अनेक गोविंदा पथकांनी वैयक्तिकरित्या आपापल्या वेगवेगळ्या खासगी विमा कंपन्यांकडून सुद्धा आपला विमा उतरवलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपण सर्व गोविंदा पथकांना पुन्हा एकदा अशी विनंती करू इच्छितो की आपण या सणाच्या दिवशी आपली स्वतःची व आपल्या सहकाऱ्यांची काळजी घेऊनच या सणाचा आनंद अनुभवावा. तसंच दहीहंडीच्या दिवशी आपल्याला राज्यभरातील मानाच्या हंड्या पाहायच्या असतील तर आजच loksatta liveच्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा, लाईक करा आणि विविध गोविंदा पथकांबरोबर सुद्धा शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा loksatta live.